फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता: अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर 3 समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण. तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स, फलटण.
या ठिकाणी जे आपण ज्या ठिकाणी उपस्थित आहोत, असं फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा उपबाजार आवार आहे, तरडगाव. महाराज साहेब, हा उपबाजार आवार फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीने 1991 साली खरेदी केलेला आहे. 1991 ते 2025 हा खूप मोठा कालावधी आहे, जवळपास 34-35 वर्षाचा. या कालावधीमध्ये या ठिकाणी बाजार समितीनं इथं मूलभूत सोयीसुविधा, इथं काम करणं अपेक्षित होतं, पण दरम्यानच्या कालावधीत काही काम झालं नाही. पण ज्यावेळेस बाजार समितीला रघुनाथ राजे चेअरमन झाले 2008मध्ये, त्यावेळेस पेट्रोलबांनी पहिल्यांदा या उपबाजारला भेट दिली आणि सर्वप्रथम या ठिकाणी पेट्रोल पंप उभा करायचं नियोजन केलं. पण त्यावेळेस महाराज साहेब, अडचण अशी होती की शासनाचं धोरण नव्हतं आणि बाजार समितीला पेट्रोल पंपाला मंजुरी मिळत नव्हती. पण त्यावेळेसचे HPCLचे असणारे सिंग साहेब यांच्याशी बाबांचे खास जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांनी त्यांच्याशी संपर्क करून, मला वाटते मार्केट कमिटीचे माजी संचालक मोहनराव निंबाळकर या ठिकाणी आहेत, त्यांना हे माहीत आहे सगळं की हे किती प्रतिकूल ह्याच्यामध्ये हे सगळी मंजुरी मिळाली आणि मार्केट कमिटीला पंप मंजूर झाला महाराज साहेब. पण अडचण अशी होती की नॅशनल हायवेचा क्लिअरन्स या ठिकाणी मिळत नव्हता आणि पंप तर मंजूर झाला आहे, क्लिअरन्स तर मिळत नाही. आणि आपण महाराष्ट्राचे विधान परिषद सभापती होता आणि आपण महाराज साहेब, तुम्ही आपल्या दालनामध्ये बैठक लावली आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगितलं की फलटण मार्केट कमिटीला कसल्याही परिस्थितीमध्ये इथं क्लिअरन्स मिळाला पाहिजे. या ठिकाणी जंक्शन असल्यामुळे पंपाला क्लिअरन्स मिळत नव्हता, पण महाराज साहेबांनी या ठिकाणी लक्ष घातलं. मग नॅशनल हायवेचे अभिजित आवटे साहेब त्या ठिकाणी होते आणि हे महाराज साहेबांच्या प्रयत्नातून या ठिकाणी नॅशनल हायवेची मंजुरी मिळाली आणि पंपाचा मार्ग मोकळा झाला. या ठिकाणी कार्यक्रमाला गोले साहेब आहेत. हे 1000 मेट्रिक टनाचं गोडाऊनचा पण बांधकामाचा आज शुभारंभ या ठिकाणी होतोय. बांधकाम महाराज साहेब ऑलरेडी सुरू झालंय.
राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून या ठिकाणी बांधकाम होते आणि तिथं शेतमाल खरेदी विक्रीचे व्यवहार खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरू होतील. तर हे दोन गोष्टींचं आज पेट्रोल पंपाचा, महाराज साहेब, हा पाचवा पेट्रोल पंप आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचा. सर्व पंप बाजार समिती स्वतः चालवते, बाजार समितीने कोणालाही चालवायला दिलेले नाहीत. आणि मागच्या वर्षी एकूण चार पेट्रोल पंपातून सर्व खर्च वजा जातात आपल्याला 32 लाख रुपये इतका नफा फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीला झालेला आहे आणि हा पाचवा पेट्रोल पंप आहे. महाराज साहेब, या पंपाला HPCL कंपनीकडून दर महिन्याला 40,000 रुपये भाडं गेली 13 महिने झालं मिळतंय आपल्याला. साधारण 4,80,000 इतकं भाडं कंपनीच आपल्याला देते, प्लस कमिशन पण आपल्याला मिळणार आहे. आणि सहाव्या पेट्रोल पंपाचं काम हे बरडला आता सुरू आहे, ऑगस्टपर्यंत ते काम पूर्ण होईल. आणि पेट्रोल पंपच्या मार्गदर्शनाखाली आणि ह्या ठिकाणी बाजार समितीची महाराष्ट्रातली पहिलीच बाजार समिती आहे की ज्याचे अर्धा डझन पेट्रोल पंप होत आहेत. अर्धा डझन पेट्रोल पंप 2025 मध्ये पूर्ण होत आहेत. एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक संपवतो.
काय, मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो, मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल, शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता: महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.